नमस्कार मित्रांनो, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या दोन चार दिवसापासून या अकोले तालुक्यामधलं प्रकरण आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण मित्रांनो, मी एक प्रामाणिकपणाने सांगतो की राजयोग जो काय आपण सुरू केला आहे, एक सर्वसाधारण लोकांसाठी राजयोग सुरू केलेला आहे. सर्वसाधारण घटकातील लोकांना न्याय मिळावा म्हणून राजयोग सुरू केलेला आहे. ज्या व्यक्तींना राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, खरंच ग्राउंड जी लोकं कामं करतात ती लोकं खरं तर राजयोगच्या निमित्ताने पुढे यावा ही खरी अपेक्षा आहे. परंतु गेले दोन तीन दिवस मला फोन येत आहे की लिंगदेवमध्ये जे प्रकरण झालं त्याची तुम्ही बातमी बनवली नाही, किंवा प- ज्या व्यक्तीवर ही गोष्ट घडली गेली त्या व्यक्तीच्या भावना तुम्ही चित्रलिखित केल्या नाही. मित्र, असं काही नसतं. पत्रकार हा जरी पत्रकारिता करीत असेल परंतु त्याला एखाद्या ठिकाणी बोलवलं किंवा एखाद्या ठिकाणी जवळच्या ठिकाणी जायची वेळ आली तर तो जात असतो. परंतु मला एक अ, प्रामुख्याने सांगायचं आहे की पत्रकार हा कोणत्या पक्षाचा नसतो. पत्रकार खरंच जर लोक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जर पत्रकारितांकडं बघत असेल तर पत्रकार ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जातच असतो. परंतु गेले दोन दिवस काही काम असल्यामुळं मी या ठिकाणी येऊ शकलो नाही. परंतु आज आपण ज्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत किंवा ज्या ठिकाणी आज आपण उपस्थित आहोत ते म्हणजे लिंगदेव हे जे गाव आहे, ह्या गावामध्ये जे वाळीबा होलगीर यांच्याविषयी जे काही प्रकरण घडले त्या प्रकरणासंदर्भात आपण आता या लिंगदेव गावामध्ये आलो आहे. मित्रांनो, असं मा प्रसारमाध्यमामध्ये ऐकण्यात आलं आहे, सोशल मीडिया, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, या सगळ्या मीडियावर आपल्याला एक गोष्ट निश्चित पाहायला मिळाली. वाळीबा होलगीर यांना अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी त्यांच्या कानामागं मारली आहे, असा हा प्रश्न हा सोशल मीडियावर जातोय, विविध प्रसारमाध्यमामध्ये जातोय, हे आपल्याला सगळीकडून ऐकायला मिळालं आहे. आपण त्या गोष्टीची पुष्टी करत नाही आहे, कारण यावर आपल्याकडे कोणते I witness नाही आहे. परंतु आपण आज अ, लिंगदेव गावामध्ये जे हे होलगीर कुटुंब आहे त्या होलगीर कुटुंबाच्या गावाजवळ आलो आहे, शहराजवळ आलो आहे, शिवेजवळ आलेलो आहे. हे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागे बाजूला बघताय तर हे होलगीर कुटुंबाची वस्ती आहे आणि अतिशय गोरगरीब लोक आहेत, परिस्थितीने सर्वसाधारण आहे. हे अ, वाळीबा होलगीर जे आहेत स्वतः ते आता पाणी भरण्याच्या निमित्ताने अ, शेतामध्ये गेलेले आहे. कुटुंबामध्ये सर्वसाधारण त्यांची आई आहे, त्यांची पत्नी आहे. ही गोरगरीब लोक आहेत. साहजिक आहे, सकाळ झाली तर दुपारनंतर त्यांना किंवा सकाळी दहा अकरा नंतर ती सगळी लोकं कुठे जातात, शेताला जातात. परंतु आपल्याला माहिती आहे की उद्या अ, मोठा मोर्चा अकोले तालुक्यामध्ये निघणार आहे आणि त्या मोर्चाला कुठंतरी राजकीय वळण मिळतंय का, किंवा तो जो काही मोर्चा होणार आहे तो मोर्चा कशा संदर्भात राहणार आहे, त्या मोर्चा संदर्भामध्ये तो कुटुंब जे आहे ते कुटुंब याच्यामध्ये सहभागी होणार आहे का, हे मुद्दे आपल्या पुढं येणं फार मुश- अ, महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जर ही जी घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये आम्ही पाठीशी कोणाला घालत नाही किंवा कोणाची बाजू घेत नाही, परंतु मला वाटलं की जावं लिंगदेवला आणि ही कुटुंबाची काही जी काही परिस्थिती आहे ती सुद्धा आपल्याला अधोरेखित करणं गरजेचे आहे. त्यांचं कुटुंब जे आहे ते मोलमजुरी करत आहे, स्वतःची शेती आहे, सकाळ ते संध्याकाळपर्यंत काम करते, त्यांचे भाऊ वगैरे ह्या सगळं परिवार आहे. या बाजूला जर बघितलं गेलं तर ही पत्र्याची शेड आपल्याला जी पाहायला मिळते.
घर आहे आणि त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी उपस्थित आहे, त्याच्याबरोबर त्यांची आई पण त्या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु मीडिया पुढं बोलायला कोणी तयार नाही आणि आपल्याला बी त्यांच्या कुटुंबाची काही बातमी बनवावी किंवा ते मीडिया पुढे यावं हे बी आपल्याला उचित नाही. निश्चितच काय प्रकार घडला ह्यो आपल्याला त्यांच्याकडून अधोरेखित करायचा होता. पण मित्रांनो, याच्या पाठीमागची समजलेली जर माहिती जर म्हणलं तर ज्या ठिकाणी डॉक्टर किरण लहामटे हे काही उद्घाटनाच्या निमित्ताने लिंगदेव गावामध्ये आले होते आणि त्या ठिकाणी काहीतरी बाचाबाची झाली आणि त्यावेळी कुठेतरी डॉक्टर किरण लहामटे यांनी वाळीबा होलगीर यांच्या कानसोळामध्ये लावली असं प्रसार माध्यमामध्ये ऐकायला मिळते. पण याची कुठे पुष्टी करत नाही आणि राजयोग पण करत नाही, याचा कुठं व्हिडिओ पण व्हायरल झालेला नाही. पण बहुचर्चित जी काही लोक आहे, I witness आहे, हे पण कोणी सांगायला तयार नाही. परंतु समाज जे आहे साहजिक आहे, कोणत्याही एखाद्या बंधू बंधूवर एखादा प्रसंग घडत असेल आणि गावचे लोक जर त्याच्यामध्ये सहभागी होत नसतील तर नक्कीच समाजाची लोक पाठबळ देत असतात, समाजाची लोक पाठीमागं खंबीरतेने उभे राहत असतात. म्हणून कानडी समाज असेल या सर्व समाजाने त्यांना पाठिंबा दिलाय आणि आमदार किरण लहामटे यांनी गावाची माफी मागावी ह्या खरं तर काल परवा ज्या काय प्रसारमाध्यमामध्ये बातम्या झाल्या त्यामध्ये घोषणा करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की समजलेल्या माहितीनुसार वाघ येत आहेत, आमच्या शेतादाराला शेतामध्ये पाणी भरायचं असतं आणि त्यावेळेस लाईट नसते आणि मग लाईट दिवसा सोडावी ह्यो त्यांचा प्रयत्न होता आणि हा प्रश्न त्यांना विचारला त्यावेळेस त्यांच्या कानसुळात मारण्यात आली असं लोक सांगताय. प्रसारमाध्यमामध्ये अशा बाईट आपल्याला पाहायला मिळाल्या. पण मित्रांनो, हे खरंच घडलंय का? आणि जर घडलं असेल तर एक लोकप्रतिनिधीला एखाद्या सर्वसाधारण व्यक्तीने एखादा प्रश्न जर विचारला तर त्याच्या कानसुळात लावणं हे योग्य आहे का? आणि खरंच जर हे झालं असेल तर आमदार महोदय त्यांची माफी मागतील का? हा प्रश्न चर्चेमध्ये सुरू झालेला आहे. खरं तर ज्या कुटुंबाविषयी ही गोष्ट घडली आहे ते कुटुंबाच्या भावना आपल्याला घेण्याच्या होत्या, परंतु त्या कुटुंबातली कोणतीही व्यक्ती प्रसारमाध्यमांपुढे यायला आता तयार नाही आहे. उद्याचा जो काही मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये ते सहभागी होणार की नाही होणार हे पण माहीत नाही आहे. परंतु उद्या अकोले तालुक्यामध्ये खूप मोठा असा मोर्चा ठेवण्यात आलेला आहे, रस्ता रोको ठेवण्यात आलेला आहे. कदाचित अकोला तालुका बंद होऊ शकतो अशा प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा बातम्या सुरू झालेल्या आहे. परंतु मित्रांनो, जर आमदार लहामटे यांनी खरंच सर्वसाधारण व्यक्तींनी सर्वसाधारण प्रश्न विचारल्यानंतर त्याच्या जर कानसुळात लावले असेल तर आमदार महोदय तर त्यांच्या कुटुंबाची किंवा त्यांची माफी मागतील का? खरं तर वाळीबा होलगीर यांनी सर्वसामान्य म्हणून एखादा आमदार महोदयांना एखादा प्रश्न जर केला असेल तर तो प्रश्न गृहीत धरून जर आमदार महोदय त्यांच्या कानसुळात मारीत असतील तर ही त्यांची खरंच चूक आहे का? जर काही सत्य परिस्थिती असेल तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि विशेष म्हणजे काही विरोधक सुद्धा असतात, प्रत्येक गावामध्ये दोन पार्ट्या असतात, एक ह्या पार्टी असते, एक ती पार्टी असते आणि सर्वसाधारण लोक असतात. अशा पण चर्चा आहेत का वाळीबा होलगीर त्या ठिकाणी दारू पिलेले होते आणि खरं ते दारू पिलेले होते का, किंवा त्यांच्यावर सुद्धा अन्याय केला जातोय का?
ही व्यक्ती जर निर्व्यसनी असेल तर अशा घटना घडणं योग्य आहे का? का लोक त्या वाळीबा होलगीर यांची पण बदनामी करतायत का? आणि जर त्यांची बदनामी करत असेल तर ती लोकंसुद्धा प्रसारमाध्यमामुळं माफी मागतील का? हा प्रश्न सातत्याने आता पुढे येतोय. परंतु आज सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर खरंच आमदार लहामटे यांनी जर त्यांच्या त्यांनी विचारलेल्या सर्वसाधारण प्रश्नावर, म्हणजे आम्हाला दिवसा लाईट सोडत चला या प्रश्नावर कधी सोडाल असा प्रश्न खरंच जर उद्भवेल असेल आणि जर त्याच्या जर कानसोळात जर आमदार महोदयांची कानाखाली जर लावलेली असेल तर आमदार महोदयांची खरं ही चूक आहे की नाही आहे, किंवा चूक असेल तर ते माफी मागतील का, किंवा त्यांच्या कुटुंबावर झालेला प्रहार ते कुटुंबाची माफी मागतील का, हा सातत्य प्रश्न आता डोळ्यापुढे येतोय. आणि आजचा दिवस आहे, असं जर होत असेल कदाचित उद्या होणारा मोर्चा ह्याच गोष्टीमुळं कुठेतरी अकोले तालुक्यामध्ये होणार आहे की सर्वसाधारण कुटुंबाला गृहीत धरून त्यांची इच्छा नसताना सुद्धा कदाचित विरोधक हा मोर्चा काढताय का, हा एक प्रश्न सर्वांपुढे आता निश्चित झालेला आहे. वेट अँड वॉच. तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा.